संयुक्त मानापमानचा दहावा प्रयोग मी ठाण्याला काशीनाथ घाणेकर रंगमंचावरती पाहिला. तो अतिशय अप्रतिम आहे, परंतु अप्रतिम आहे असं नुसतं म्हणून चालणार नाही, कारण त्याची जी संकल्पना आहे ती संकल्पनाच अतिशय कल्पक आहे. कल्पक अशा अर्थाने आहे की ती एक प्रकारची सर्जनशीलताच आहे. त्या संकल्पनेमध्येच कल्पकता आणि सर्जनशीलता आहे. त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे इतिहासाचं अध्ययन आहे, तो काळ आहे. आणि 1921चा काळ म्हणजे लोकमान्य टिळकांचं निधन 1920 मध्ये झालंय आणि गांधीजींचा उदय 1920 नंतर 21 सालपासून आहे. आणि त्यावेळेला बालगंधर्व हे संपूर्ण महाराष्ट्रावर छाये हुए थे असं म्हणतात तसं होतं. आणि त्या बालगंधर्वांच्या त्याच्या अगोदर केशवराव भोसलेंच्या काळाने जी आपल्या संस्कृतीवरती प्रभाव टाकणारी घटना केली होती, त्याचं हे संयुक्त मानापमान हे आधुनिक रूप अभिराम भडकमकर आणि ऋषिकेशनी अप्रतिम पद्धतीने आणलेलं आहे आणि कौशल्याच्या संगीताने त्याला एक वेगळाच बाज दिलेला आहे. मला असं वाटतं, आणि हे सगळे जे नट काम करत होते त्यांनी पूर्णपणे रत्न ओतून त्या त्या भूमिकेला आणि त्या काळच्या त्या भूमिकेला अतिशय योग्य प्रकारे दाद दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे त्या नाटकाचा परफॉर्मन्स, त्या नाटकाचा एकूणच प्रयोग हा कालानुरूप तर होतोच, पण रसिकतेच्या दृष्टिकोनातून सुद्धा नाट्यरूप सुद्धा होतो. आणि तो नाट्यरूप करताना एक प्रकारे जो कोणी नाटक पाहिल त्याला एक प्रकारचं प्रशिक्षण होतं, त्याचं वैचारिक प्रशिक्षण होतं, नाट्याचं प्रशिक्षण होतं, सौंदर्याचं प्रशिक्षण होतं. आणि असं प्रशिक्षण नाट्यविषयाचं होणं ही आत्ताची आपली सामाजिक आणि सांस्कृतिक गरज आहे. संयुक्त मानापमानचा असा अभिनव प्रयोग करून अभिरामने, ऋषिकेशनी, कौशल्यानी आणि बाकी सर्वांनी एक अतिशय उत्तम सादरीकरण महाराष्ट्रामध्ये सादर केलं आहे.